तर नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदा तुम्ही हे व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर मी बोलतो आणि तुम्ही पण मला सांगा. मग
काय ग सवर्णा, तू लग्नाला आलती का फिराय आलती नेमकी? डायरेक्ट आली अशी पारीवरून आली अशी डायरेक्ट सोमाटना गाठलाच. तिथं एक रात्र आली, दुसऱ्याची लगेच आली की दुसऱ्याची लगेच मावशीचं घर गाठलंच. मग लग्नाला आलती का फिराय आलती? नंदच्या भाचीचं नातीचं लग्न होतं म्हणल्यावर मग थांबायला पाहिजे ना लग्नाच्याच घरी. हा इकडे तिकडे फिरती कुशालच. इथं काम धंदा करायचा घरात, लग्नाच्या ठिकाणी काय म्हण लागत नाही. हाता माणसं येत्यात जात्यात, चहा पाणी देणं घेणं, इथंच थांबायचं ना लग्नाच्या ठिकाणी. लग्ना लग्नाला आली म्हणल्यावर उठती सुटती मावशीच्या घरी पळती, उठती सुटती मावशीच्या घरी पळती आणि डायरेक्ट लग्नाला आली, डायरेक्ट वरातीत आली. लग्नाला आली तर लग्नाच्या ठिकाणी आली डायरेक्ट. मग भावाला अक्कल नको का की सवर्णा तिकडे जाऊ नको तुझ्या मावशीच्या घरी, इथं लग्नाचं काम आहे, लग्नाच्याच घरी थांब, मला बोलते आल. त्यांनी बोलायचं काम होतं ना त्या सवर्णाला. उठती मावशीचं घर धरती, उठती मावशीचं घर धरती. हिला कळू नाही का आपण आलोय कुठं नाही कुठं? काय मा मावशीला नाहीलाच भेटाय आली काय माहिती नेमकी लग्नाचं निमित्त करून.
तुम्ही तर आता व्हिडिओ बघितलाच, बघितला ना तुम्ही माझी बहीण कशी बोलते त्याच्यात. तर हे बोलणं ना मला हिच्यामुळे बसायला लागले. मी हिला कालच आमच्या दोघांचं भांडण त्याच्यावरूनच झालं. कालच मी हिला सांगत होतो की डायरेक्ट आपण बहिणीच्या घरी जाऊ, तर ही काय म्हणली, नाही नाही आपण सोमाटण्याला जाऊ. आणि तिथं गेल्यामुळे ही सगळा गोळ झाला आणि ही बहीण अशी बोलायला लागली. आता तिच्यावर पण मी व्हिडिओ बनवणार नव्हते, ती काही एवढी माझी मोठी बहीण लागून गेली नाही, मोठी म्हणजे वयाने आहे माझ्यापेक्षा, पण लई मोठी लागून गेली नाही की तिच्या व्हिडिओ बनवा म्हणून. पण तिने तिच्यात हिंमत होती ना तर डायरेक्ट फोन करून बोलायचं मला, असं व्हिडिओ बनवून मला पाठवायचा नव्हता. तिने डायरेक्ट फोनवर बोलायचं, तुमचं हे चुकलंय ते चुकलंय, मग तिला बोललो असतो मी. पण आता तिने व्हिडिओ काढून पाठवलाय म्हणून त्या व्हिडिओवरच बोलायची पाळी आली मला. आणि हिला ह्याला जबाबदार ही आहे सगळं, मग कोण आहे?
मी नाही जबाबदार. आता तरी मी म्हणते माझा नवरा मला कसं काय भांडला सोमाटण्यावर आ- आल्यावर, तर ह्याला जिम्मेदार ह्यांची बहीणच आहे. ह्यांच्या बहिणीने ह्यांना फुगवलं असून.
ती कशाला फुगवून तवा, मला बी माझ्या डोळ्याने दिसत होतं ना.
काय दिसत होतं? लग्नाला गेले मी, अक्षरता टाकायला गेले ना, मग हिंडायला गेले का आईच्याच घरी हिंडायला आली का मावशीच्या घरी हिंडायला आली का? मग काय ह्यांच्या घरावर जा- काय मी करार करून आ- गेलते का काय ह्यांच्याच घरी जायचं ह्यांच्याच घरी राहायचं म्हणून?
बरं तुला बी काय झालं, जरी समजा गेली ती तिच्या आईच्या घरी गेली किंवा तिच्या मावशीच्या घरी गेली, हा तर तुला बी एवढं काय झालं? आम्ही ज्या दिवशी आलो पहिल्यांदा तुझ्या घरी तर तू कुठे गेली? आम्ही आलोय घरात आणि तू चालली, मग ते आम्ही बसा तुम्ही घरात आणि मी चालली जम्पर शिवाय टाकायला. हा तुझी सून घरात होती, सुनने आम्हाला किती वेळांची चहा दिला माहिती आहे ना? कमीत कमी अर्धा एक तासांची चहा दिलाय घरात असून. मग आमच्या जीवाला कसं वाटलं असेल?
हा मग मी तसं मी मग त्याच्यामुळेच मी हिला सांगितलं काय कर काम म्हणलं माहिती आहे का तू, माझं समजा ठीक आहे बाबा, मी माझा मी अपमान सहन करून इथं बसन, पण तुझा बी अपमान नको, लेकरं बाळ कवर उपाशी बसायच्यात. जा म्हणलं तुझ्या मावशीच्या घरी, मी लावली होती तिला तशी, म्हणलं जा मावशीच्या घरी जाऊन राहा.
आणि माझा नवरा मला कधीच बोलत नाही बहिणीच्या घरी जाऊ, मी मावशीच्या घरी जाऊ, नाही तर आईच्या घरी जाऊ. माझी बहीण राहते तिथं, भाऊ राहते तिथं, सगळ्यांच्या घरी मी जाते. मला हे कधीच काय म्हणत नाही ह्याच्या घरी जाऊ नको, त्या घरी जाऊ नको. ह्यांना ह्यांच्या बहिणीने फुगवलं ना म्हणून ह्यांनी मला इतकी बडबड केली. आणि त्यांना फुगवायचं कारण सुद्धा नव्हतं काय.
फुगावलं फिगावलं मला कोणी नाही, उगाच ते तिला दोष देऊ नको, फुगावलं फिगावलं अजिबात म्हणू नको.
मग मी गेले लग्नाला, हे नाही तर वर्षात नाही एकदा मला पुण्याला, मग मी सगळ्यांच्या घरी जाणारच ना. मग ह्यांचंच चुकतं ना, ह्यांनी दोन महिन्याला तीन महिने नाहीच मला सारखीच माझ्या आईला बघितलं, मी कशाला जाईन माझ्या आईच्या घरी? ह्यांच्या कार्यक्रमाला गेले ह्यांच्याच घरी जाणार ना.
अगं पण दोन दोन आणि तीन महिन्याला कोणीतरी जाईन का? दोन आणि तीन महिन्याला सारखं बरं अगं पण जायचं काही सोपं आहे का तिथं?
ह्या वर्षाचं त्या वर्षालाच घेऊन जात
हा दोन आणि तीन महिन्याला जायला दोन पोरी घ्यायच्या, एक तर पॅसेंजर इथनं समजा मित्रांनो कुठपर्यंत जाते, पुण्यापर्यंत जाते, ठीक आहे, ती जायला सोपं आहे, पण तिथनं परत लोकलने जायचं एवढीशा दोन पोरी घेऊन, बॅगे घेऊन, बॅगे बी अशा नेती कपडे जणू काय तिथंच कायमचं राहायचं, इतकाला बॅगे घेते. त्या दिवशी माझी मरणाची आपदा झाली तुझ्या बॅगींमुळं.
लागतात कपडे तिथं म्हणून घेत असते बॅगी तेवढ्या.
हा तिथनं लोकलने जायचं मित्रांनो, परत येताना पॅसेंजर नाही, येताना पॅसेंजर आहे हडपसरवरनं, पुण्यावरून पॅसेंजर नाही, किंवा लोकल पुण्यापर्यंत येत नाही, ती लोकल येते शिवाजीनगर कधी खडकीपर्यंत, तिथनं कशाने यायचं, तेवढा गाडी खर्च कुठून आणायचा परत रिक्षाने यायला.
जाऊन दे, तुम्ही नका लय बाकीचं बोलत बसू, मला कळलं ना.
हा
आता तसं बी तुमची बहीण काय म्हणली व्हिडिओ मध्ये, म्हणतात की बाया आली सुवर्ण आणि चहा पाणी द्यायचा. चहा पाण्याला काय मी एकटीच होते का तिथं? खंडीभर माणसं होते की त्यांनी दिला असता की चहा पाणी कुणा द्यायचा ती? का मी एकटीच दिसत होते वय तुम्हाला चहा पाणी द्यायला लोकांना? बरं माझी बिल्ले बारके बारके लेकरं, त्यांना मी बघायचं का माझ्या नवऱ्याला बघायचं? माझ्या नवऱ्याला लोकांच्या घरी गेलं तरी सगळं हातात द्यावं लागतं, घरी तर घरी द्यावं लागतं, लोकांच्या घरी गेलं तरी हाताने घेत नाही, लोकांच्या घरी गेलं तरी हातात द्यायचं, लेकींचं दोन्ही बघायचं. आणि अजून दुसऱ्या पाहुण्या रावणाला चहा पाणी करत बसू का मी? मी पाहुणे आले तुमच्या घरी का तुम्ही आलात माझ्या घरी म्हणून मी सगळ्याचा पाहुणचार करत बसायला? माझ्या घरी आल्यावर सगळं करते ना मी माझं मी. तुमच्या घरी येऊन माझी काय गरज आहे पाहुणचार कोणाचा करत बसायचा? मीच पाहुणे आले तिथं, तुम्हीच माझा पाहुणचार केला पाहिजे. माझी काय गरज आहे कोणाचा पाहुणचार करत बसायची? आणि वरनं भांडत आहेत दोघं दोघं मला.
माझं भांडायचं काय कारण नाही, तिने काय केलं माहिती आहे का, तुला बी भांडायचं काय कारण आणि तिला बी भांडायचं कारण, तिने काय केलं, आता थोरली बहीण आहे म्हणून तिने मी आता थोडंसं घेतलंय खपवून तिचं, का तर बा थोरली बहीण आहे म्हणून डायरेक्ट तिने माझी लाज काढली, कळलं का? म्हणले त्याला लाज आहे का नाही, भावजाईचं समजा ठीक आहे भावजाई गेली तिकडं, पण त्याला लाज आहे का नाही, त्याने इथं थांबवायची असते इथं.
सांग. त्याच्यामुळे मला बोलायची पाळी ब- पाळी आली ह्याच्यात.
अहो मी काय म्हणते की मी एकटीच होते का तिथं लोकांना चहा पाणी वाटप करायला? बाकीचे माणसं नव्हती का? बरं मी तुमच्या घरी पाहुणे म्हणून आलते ना, माझ्या काय अधिकार आहे कुणाला चहा पाणी करत बसायचा? घर तुमचं, किचन तुमचं, सगळं घरदार तुमचं, आणि माझा काय अधिकार आहे तुमच्या किचन मध्ये येऊन लोकांना चहा पाणी करत बसायचा? हाय का काय अधिकार? काहीच अधिकार नाही माझा. माझ्या घरी आल्यावर पन्नास माणसं येणार तर शंभर माणसं येऊ, माझं मीच किचन बी सांभाळते आणि माझं मी सगळ्या पाहुण्या रावळ्यांना बघते. पण तुमच्या घरी येऊन तुमचं किचन सांभाळायचा माझा काय अधिकार नाही? आणि लोकांना पाणी द्यायचं आणि चहा पाणी देत बसायचा तो पण माझा काय अधिकार नाही. मी आले ना, तुमचं म्हणणं आहे ना की आल्या इकडं आईच्या घरी जात जाऊ नको, इकडेच राहत जा. आले मी आठ आठ दिवस तुमच्याच घरी राहीन, पण तुम्हालाच माझा पाहुणचार करावा लागेल. मी तुमच्या कामाला हात लावणार नाही आणि ह्याला आणि त्याला चहा पाणी करत बसणार नाही. मस्त लग्नाचं घर आहे, पण मी पाहुणे म्हणून आले ना तुमच्या घरी. आणि तुमचं म्हणणं आहे ना कुणाच्या घरी जायचं नाही काय नाही, आले ना मी तुमच्याच घरी राहणार, तुमच्याच घरी आठ पंधरा दिवस राहणार, पण मी कुणाच्या घरी जाणार नाही. तुम्हीच मला चहा पाणी द्यायचा, माझा पाहुणचार करायचा आणि तुमचंच काम आहे. मी कुठं हलणार नाही, कुठं जाणार नाही, काय नाही. पण माझ्या नवऱ्याची लाजन फीस काढायचं नाही, नाही तर माझ्या इतकं वाईट कोण नाही. आपल्या दोघींचं होतं ना, मला तिथंच फोनवर म्हणायचं, नाही तर घरी तिथंच होतात. मी आलते ना तुमच्या घरी एक दिवस कोण नाही, एक रात्र कोण नाही तुमच्या घरी आल्या, तिथंच मला म्हणायचं बाय जाऊ नको मावशीच्या घरी, जाऊ नको आईच्या घरी. कशाला म्हणायचं माझ्या नवऱ्याला सांगत बसायचं मागं.